नेरळ येथील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी आंबिवली फाटक ते दामत फाटक या दरम्यान जोडणारा रस्ता काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण यांच्या प्रतीक्षेत आहे. या रस्त्याचे मजबूतीकरण झाले तर नेरळ गावातील वाहतूक कोंडी होण्याची समस्या कायमची मिटली जाईल. मात्र कर्जतचे लोकप्रतिनिधींचे आंबिवली फाटक ते दामत फाटक हा पेशवाई रस्ता तयार करण्याकडे दुर्लक्ष असल्याबद्दल वाहनचालक आता नाराजी व्यक्त करतायत. कल्याण कर्जत रस्त्यावरील माणगाव येथील आंबिवली गावाकडे जाण्यासाठी रस्ता आहे. मुंबई पुणे रेल्वे मार्गावर रेल्वे फाटक असून तेथून भीमाशंकर राज्यमार्ग रस्त्याकडे तसेच नेरळ कोल्हारे साई मंदिर नाका आणि पुढे दामत फाटक असा रस्ता आहे. पेशवेकालीन हा रस्ता असल्याने या रस्त्याला पेशवाई रोड म्हणून ओळखले जाते. कल्याण कर्जत रस्त्याने आंबिवली फाटक ते दामत फाटक हा रस्ता पुढे कल्याण कर्जत रस्त्याला जाऊन मिळतो. त्यामुळे हा रस्ता शासनाने तयार केल्यास त्याचा फायदा नेरळ गावातील वाहतूक कोंडी संपुष्टात आणण्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. हा रस्ता नेरळ गावात कोणत्याही प्रकारचे काम नसलेली परंतु कर्जत किंवा कल्याणकडे जाणारी वाहने ही नेरळ गावात न जाता थेट बाहेरचे बाहेर निघून जाऊ शकतात. त्यामुळे नेरळ येथील वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी हा रस्ता मजबूतीकरण केल्यास वाहतूक कोंडीची समस्या दूर होऊ शकते. या पेशवाई रस्त्यावर आंबिवली फाटक ते बोर्ले गावापर्यंत रस्त्यावर किमान 1.5-2 फूट खोल आणि आकाराने 10 ते 15 फूट आणि त्याहून अधिक लांबीचे खड्डे पडलेत. त्यामुळे या शॉर्टकट मार्ग असलेल्या रस्त्यावर खड्ड्यांमुळे कोणतेही वाहन ये जा करत नाही. तर बोर्ले येथून चांगल्या प्रतीचा रस्ता असून हा चांगला रस्ता कोल्हारे ग्रामपंचायत हद्द संपेपर्यंत सुस्थितीत आहे. त्यानंतर हा नाल्यापासून दामत फाटक या भागापर्यंत पुन्हा एकदा मोठमोठे खड्डे यांचा राहिलाय. त्यामुळे या रस्त्याने दामत फाटक या रस्त्याने जाणारी वाहनांची संख्या अत्यल्प आहे. तर आंबिवली फाटक या भागातील रस्त्याचा वापर करणाऱ्या वाहनांची संख्या देखील अत्यल्प आहे. हा रस्ता डांबरीकरण करून चांगल्या स्थितीत असता तर वाहने यांची वाहतूक होऊ शकते. याच रस्त्याचे शासनाने काँक्रिटीकरण केल्यास आंबिवली फाटक ते दामत फाटक हा रस्ता वाहनांसाठी पर्यायी मार्ग उपलब्ध होऊ शकतो. दरम्यान कर्जत तालुक्यातील वाहतूक कोंडीचे महत्त्वाचे ठिकाण म्हणून नेरळ फाटक ओळखले जाते. त्या ठिकाणी होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आंबिवली फाटक ते दामत फाटक हा रस्ता शासनाने काँक्रिटीकरण करून नव्याने बनवावा अशी मागणी सातत्याने होतीये. मात्र मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार आणि कर्जत मतदारसंघाचे आमदार यांच्याकडून या रस्त्यावर एकदाही प्रयत्न झालेला नाही. त्यामुळे वाहनचालक यांच्याकडून नाराजी व्यक्त केली जाते.
Like, comment, share and subscribe.